मातृभूमी प्रबोधन समिती अंतर्गत जे संचलित आहे ते बुद्धवंदना, सम्यक बुद्धवंदना उपासक उपासिका संघ या संघाच्या माध्यमातून आपण मागच्या एक वर्षापासून या ठिकाणी नियमितपणे दर रविवारी वंदनेचा कार्यक्रम घेत असतो आणि त्यानंतर बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन केलं आणि ते वाचन मागच्या रविवारी आपण संपवलेलं आहे. आणि मग हा जो परिपाठ आपल्याला लागलेला आहे की दर रविवारी आपण इथे जमायचं, वंदना घ्यायची, परित्राण घ्यायचा आणि ग्रंथ वाचन करायचं, असे उपक्रम जेव्हा मी राबवतो तेव्हा नंतर लक्षात येते की जेव्हा असा उपक्रम संपतो तेव्हा लोकांपुढे प्रश्न पडतो की आता पुढच्या रविवारी काय करायचं. गोपीचंद पगारे साहेबांनी माझी जेव्हा याच्याविषयी चर्चा झाली तेव्हा मग आम्ही असं ठरवलं की आपण परत तो उपक्रम सुरू करूया आणि तुमच्या सगळ्यांचाही आग्रह होताच की हा उपक्रम सतत पुढे चालू राहिला पाहिजे. आणि मग त्या दृष्टीने आपण असं ठरवलं की पुन्हा एकदा दुसरा ग्रंथ घेऊन आपण या हा उपक्रम जो आहे हा सुरू करत आहोत. तेव्हा सर्वप्रथम मी खरं म्हणजे सगळ्यांचं पुण्यानुमोदन करतो की मागचा पूर्ण वर्षभर आपण अतिशय सातत्याने अतिशय चांगल्या पद्धतीने या उपक्रमामध्ये सहभागी झालात आणि याच्या माध्यमातून जे काही धम्मबल आपल्याला मिळालेलं आहे ते निश्चितच आपल्याला पुण्यकर्म आणि शांत मनशांती देण्यासाठी लाभदायक ठरेल याची अनुभूती आपल्या सगळ्यांना आलेली आहे. तेव्हा कार्यक्रम आपण सुरू करणार आहोत परित्राणाचा. ऐका सर. आणि आज आजच्या या परित्राण पाठाच्या उपक्रमाचं खास वैशिष्ट्य आहे की माझे दोन धम्मबंधू आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी जेव्हा ऑनलाईन कार्यशाळा घेतो, ऑनलाईन व्याख्यान देतो, तेव्हा त्या व्याख्यानामध्ये ते सहभागी झाले होते आणि त्यांनी ते व्याख्यान ऐकल्यावर त्यांना खूप आनंद झाला आणि खूप भारावून गेले आणि त्यांना अशी इच्छा झाली की ज्यांनी एवढं छान व्याख्यान दिले त्यांना प्रत्यक्ष भेटले पाहिजे. त्यामुळं आमचे सोनवणे सर हे धुळ्याहून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भालेराव सर जे आहेत ते मालेगावहून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काल ते मला म्हणाले की सर तुमच्याशी धम्मचर्चा करायची आम्हाला, म्हणून काल रात्री आम्ही बारा दोन तासभर धम्मचर्चा केली वेगवेगळ्या मुद्द्यांवर आणि आज पण हा कार्यक्रम संपल्यानंतर करणार आहोत. तेव्हा मी प्रथम दोघांचंही मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनाच विनंती करतो की आजचा हा जो परित्राण पाठाचा उपक्रम आहे तो भगवान बुद्धांच्या व्यस्त दिनचर्येतून ते आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही आमच्या मातृभूमी परिवारातर्फे हार्दिक स्वागत करतो. आजपासून आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाची माहिती जाणून घेणार आहोत. जय भीम सर.
पाली जे साहित्य आहे त्या साहित्याचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे आणि हे जेव्हा वर्गीकरण केलेलं आहे त्या वर्गीकरणामध्ये बुद्धासंबंधीचे किंवा बुद्ध तत्वज्ञानासंबंधीचे जे काही विचार आहेत, जे सुत्त आहेत, गाथा आहेत, अट्टकथा आहेत, हे सगळे जे विचार आहेत हे सर्व विचार त्रिपिटकामध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्रिपिटकामध्ये भगवान बुद्धांचे गाथा, भगवान बुद्धांची सुत्त आणि त्याचबरोबर अनेक पुढे जे काही वाङ्मय निर्माण झालेलं आहे ते त्रिपिटकाशी अनुसरून आहे. आणि त्रिपिटकाच्या व्यतिरिक्त जे काही बौद्ध वाङ्मय आहे त्या त्रिपिटकाच्या व्यतिरिक्त जे बौद्ध वाङ्मय आहे त्याला अनुपिटक असं म्हटलेलं आहे. आणि मग आपण हा जो मिलिंद प्रश्न ग्रंथ अभ्यासणार आहोत हा जो ग्रंथ आहे हा अनुपिटकातला ग्रंथ आहे. म्हणजे त्रिपिटकाच्या व्यतिरिक्त जे काही साहित्य आहे त्या साहित्यामध्ये हा ग्रंथाचा समावेश होतो. जसं की अनुपिटक साहित्य जे आहे त्या अनुपिटक साहित्यामध्ये नेती प्रकरण नावाचं एक प्रकरण आहे, दीपवंश हा ग्रंथ आहे, महावंश हा ग्रंथ आहे, विशुद्धिमग्ग हा ग्रंथ आहे आणि मिलिंद पन्नो हा ग्रंथ आहे. अशा प्रकारे बुद्धांच्या काळानंतर इतर विद्वानांनी जे काही साहित्य निर्माण केलेलं आहे त्याचा समावेश अनुपिटक नावाच्या साहित्यामध्ये झालेला आहे. आणि म्हणून पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आज जो आपण ग्रंथ वाचायला सुरुवात करणार आहोत हा त्रिपिटकातला ग्रंथ नसून त्रिपिटकाच्या बाह्य जे अनुपिटक नावाने वाङ्मय निर्माण झालेलं आहे बुद्धांच्या काळानंतर, बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर बौद्ध विद्वानांची मोठी परंपरा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि या परंपरेमध्ये मग बुद्धघोष आहेत, बुद्धदत्त आहेत, धम्मपाल आहेत, धम्मकीर्ती आहेत, नागसेन आहेत, असे जे विद्वान आहेत त्या विद्वानांचा समावेश होतो. आणि आजपर्यंत जर विचार तुम्ही जर केला तर त्यामध्ये मग भंते आनंद कौसल्यायन आहेत, भंते जगदीश कश्यप आहेत, भंते धर्मरक्षित आहेत, आचार्य गोयंका गुरुजी आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. अशा पद्धतीनं भगवान बुद्धांच्या पासून हा जो विचार प्रवाह आहे हा चालत आलेला आहे. ही गोष्ट आपण प्रामुख्याने या निमित्ताने लक्षात ठेवायची आहे. आता हा जो मिलिंद प्रश्न हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथाचा निर्माणाचा जो कालावधी आहे तो इसवी सन पूर्व एकशे पन्नास या दरम्यानचा आहे. कारण मिलिंद राजा, मुद्दा असा आहे सर की मिलिंद राजा आणि नागसेन हे काल्पनिक पात्र आहेत का, तर मुळीच नाही. त्याचं कारण असं आहे की मिलिंद राजा जो आहे याचा कालावधी एकोणीसशे पन्नास इसवी सन पूर्व असल्यामुळे तो कालावधी कमी होतो, त्यामुळे एकशे पन्नास ते पन्नास असा मिलिंद राजाचा कालावधी आहे. हा ग्रीक राजा होता हे सगळं आपल्याला माहित आहे. मिलिंद पन्नाचे चांगले अभ्यासक माझ्या समोर बसलेले आहेत, त्यामुळे मी अतिशय भान ठेवून बोलतो.
हा, ते फार महत्वाचं आहे. आणि मग त्या दृष्टीने आपण जेव्हा या ग्रंथाकडे बघतो तेव्हा या ग्रंथामध्ये या ग्रंथाचा जो कालावधी आहे हा कालावधी इसवी सन पूर्व एकशे पन्नास ते इसवी सन पूर्व पन्नास अशा दरम्यान या ग्रंथाचं लिखाण काल, निर्माण काल झालेला आहे. आता हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ कुठे ही चर्चा झाली हा सगळ्यात बेसिक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो. आपल्याकडे असं झालेलं आहे की जे काही या ग्रंथाविषयीचं इंटरप्रिटेशन करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक संभ्रम निर्माण केलेले आहे. काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे मिलिंद राजा हा काल्पनिक आहे, नागसेन हा काल्पनिक आहे, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. कारण बौद्ध वाङ्मय असेल किंवा बौद्धेतर वाङ्मय असेल त्याच्यामध्ये काल्पनिकता आपल्याला कुठेच दिसणार नाही. मग मिलिंद राजा हा वास्तवदर्शी होता का, खरोखर होऊन गेला का? तर याचा सगळ्यात मोठा पुरावा जो आहे तो मिलिंद राजाच्या कालावधीमध्ये नाणी तयार झालेली आहे आणि ती नाणी सुद्धा आजही काही संग्रहालयामध्ये, कलकत्त्याच्या संग्रहालयामध्ये उपलब्ध आहे. ती नाणी सुद्धा आपल्याला जर बघायला मिळाली तर आपल्याला निश्चितच कळेल की मिलिंद राजा हा प्रत्यक्ष होऊन गेलेला आहे, कारण त्याच्या काळामध्ये जी नाणी निर्माण झाली ती नाणी आजही उपलब्ध आहेत. म्हणून मिलिंद राजा हा प्रत्यक्षात होऊन गेलेला आहे हे लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, भंते नागसेन जे आहे, हे भंते नागसेन हा ग्रंथ वाचताना यांचं पूर्वकथा वगैरे आपल्या सगळं लक्षात येईल, परंतु याच्यावर अशी शंका घेतली जाते की भंते नागसेन जो आहे हा ब्राह्मण आहे आणि ब्राह्मणाने सांगितलेला आहे. परंतु भंते नागसेनाच्या बाबतीत आपण हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की भंते नागसेन हे जरी ब्राह्मण असले तरी ते बौद्ध भिक्खू होते आणि जेव्हा एखादा ब्राह्मण किंवा एखादा कुठल्याही जाती धर्माचा माणूस भिक्षू होतो तेव्हा त्याची पूर्वाश्रमीची जात जी आहे ती लोप पावत असते. त्यामुळे आपल्या मनातला हा किंतु सर्वप्रथम काढून टाकायचा की आपण नागसेनांचा उदो उदो करतो आहोत म्हणजे पुन्हा ब्राह्मणांचा उदो उदो करतो आहोत असं नाही. आपण कुणाचा उदो उदो करत आहोत? आपण एका बौद्ध भिक्खूचा उदो उदो करत आहोत, एका विद्वान बौद्ध भिक्खूचा आपण उदो उदो करत आहोत आणि त्यांचं तत्वज्ञान, त्यांचे विचार तेही आपण समजून घेत आहोत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे. बुद्धांच्या धम्मामध्ये बुद्धांनी उपदेश करताना तुम्हा सगळ्यांना माहीत असेल की बुद्धांना ज्याने ज्याने प्रश्न विचारले त्याच्याकडे बघितल्यानंतर बुद्धांनी बघितलं की हा कोण आहे, याची बौद्धिक क्षमता काय आहे, याचा व्यवसाय काय आहे, याचं आकलन करून मग बुद्धांनी त्याला साधेशी उदाहरणे देऊन मग धम्मोपदेश केलेला आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून बुद्धांच्या उपदेशाची जी पद्धत आहे ती या पद्धतीला संप्रेषण असं म्हणतात सर. संप्रेषण पद्धती, त्याला इंग्लिशमध्ये कम्युनिकेशन आपण असं म्हणू शकतो. ती जी कम्युनिकेशन पद्धती आहे ती पद्धती बौद्ध भगवान बुद्धांच्या उपदेशाची एक खास वैशिष्ट्य राहिलेलं आहे. त्याला मी आता माझ्या पोस्टमध्ये जे टाकलं होतं की आपल्याला अध्ययन आणि संप्रेषण करायचं आहे, म्हणून मला दोन तीन मित्रांचे फोन आले की सर हे संप्रेषण शब्द काय टाकलेला आहे, म्हणून त्याच्यासाठी सगळ्यांना सांगतो की संप्रेषण म्हणजे आपल्याला समजण्यासाठी इंग्लिशमध्ये सांगतो की कम्युनिकेशन.
संप्रेषण शब्दाची एक व्याख्या केलेली आहे. ती व्याख्या अशी आहे की आपले म्हणणे समोरच्या व्यक्तीपर्यंत व्यवस्थितपणे पोहोचविणे. मला जे काही सांगायचं आहे ते तुम्हा सर्वांना अतिशय व्यवस्थितपणे समजलं पाहिजे, यासाठी माझी वाणी शुद्ध असली पाहिजे, माझ्या बोलण्याची जी लय आहे ती अतिशय संथ असली पाहिजे, जेणेकरून एक विचार सांगितला तो तुमच्या मनापर्यंत पोहोचला आणि तुमच्या मनामध्ये रुजला, याला एक क्षणाचा कालावधी लागत असतो. मी जर अतिशय भरभर भरभर सगळं सांगत गेलो तर मात्र मग ते एक गोष्ट तुमच्या लक्षात राहील आणि दुसरी गोष्ट सुटून जाईल. म्हणून सांगणाऱ्याची जी पद्धती आहे ती अतिशय संतपणे असली पाहिजे, सावकाश असली पाहिजे आणि ती दुसऱ्याच्या मनापर्यंत पोहोचणारी असली पाहिजे. याला संप्रेषण असं म्हटलेलं आहे. म्हणून संप्रेषणची व्याख्या फक्त लक्षात घ्यायची आहे की आपले म्हणणे समोरच्या व्यक्तीपर्यंत व्यवस्थित पोहोचविणे म्हणजेच माहितीचे आणि संवादाचे योग्य वहन होणे, याला संप्रेषण असं म्हटलेलं आहे. आणि ही जी संप्रेषण पद्धती आहे ही या धम्मग्रंथाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. कारण असं आहे की मिलिंद प्रश्नाचं जे स्वरूप आहे, जे अंतरंग आहे, ते प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर. राजा मिलिंद प्रश्न विचारतो आहे आणि भंते नागसेन उत्तर देत आहेत, एवढंच फक्त या ग्रंथामध्ये आहे. परंतु हे उत्तर देताना कशा कशा पद्धती वापरल्या गेलेल्या आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग ही जी संप्रेषण पद्धती आहे ही संप्रेषण पद्धती आपल्याला कुठे मिळते हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दिग्गनिकाय नावाचा दिगनिकाय नावाचा जो ग्रंथ आहे त्या दिगनिकायमध्ये एक संगीती सुत्त आहे. दिगनिकायमध्ये एक संगीती सुत्त आहे आणि त्या संगीती सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी जो उपदेश केलेला आहे त्या उपदेशाच्या पद्धती सांगितलेल्या आहेत. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आज तुम्हाला सांगतो आहे. त्याच्यात असं म्हटलेलं आहे की भगवान बुद्धांना जर एखाद्याने प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर भगवान बुद्ध चार प्रकारे देत असत. भगवान बुद्ध त्या प्रश्नाचं उत्तर चार प्रकारे देत असत. आणि त्या संगीती सूत्रामध्ये म्हटलेलं आहे हे जे चार प्रकार आहेत त्याच्यातला सगळ्यात पहिला प्रकार जो आहे त्याला म्हटलेला आहे एकस्य व्याकरणीयो पन्नो. एकस्य व्याकरणीयो पन्नो याचा अर्थ असा की फक्त एका वाक्यामध्ये उत्तर द्यायचं. भगवान बुद्ध प्रश्नाचा रोख ओळखून घ्यायचे आणि त्याला किती प्रमाणात उत्तर दिलं पाहिजे हे ठरवायचे. आणि मग तो जर प्रश्न असा निरुपयोगी असेल किंवा तो प्रश्न विचारण्याचं जर समाधान करून द्यायचा असेल तर फक्त एकाच वाक्यात उत्तर द्यायचे. त्याला म्हटलेलं आहे एकस्य व्याकरणीयो पन्नो, एका वाक्यामध्ये उत्तर देणे. एकस्य व्याकरणीयो पन्नो लिहिताय.
सावकाश आणि दुसरा जो भगवान बुद्धांचा उत्तर देण्याचा प्रकार आहे त्याला म्हटलेलं आहे विभज्य व्याकरणीयो पन्नो. हे पाली शब्द आहे. पन्नो म्हणजे प्रश्न, विभज्य म्हणजे विस्तारित, व्याकरणीय म्हणजे व्याकरणाच्या अर्थाने स्पष्ट सविस्तर विवेचनाच्या अर्थाने सांगणं. म्हणून दुसरा जो भगवान बुद्धांचा उपदेश करण्याचा जो प्रघात होता त्याला म्हटलेला आहे विभज्य व्याकरणीयो पन्नो, म्हणजे विस्तारितपणे उत्तर देणे, विस्तृत स्वरूपात उत्तर देणे, प्रदीर्घ उत्तर देणे, त्याचं समाधान होईपर्यंत उत्तर देणे. हा दुसरा प्रकार भगवान बुद्धांच्या प्रवचनाचा होता, उपदेशाचा होता. तिसरा जो प्रकार आहे त्याला म्हटलेला आहे पटिपुच्छा व्याकरणीयो पन्नो. पटिपुच्छा, पटिपुच्छा म्हणजे प्रतिप्रश्न, प्रतिप्रश्न विचारून उत्तर देणे. तुम्ही आपण धम्मग्रंथ वाचलेला आहे बघा, रठ्ठपालाची कथा आहे, पोट्ठपादाची कथा आहे. या जेव्हा कथा आपण धम्मग्रंथामध्ये वाचल्या तेव्हा आपल्या लक्षात आलं असेल की भगवान बुद्ध प्रश्न विचारण्यालाच प्रतिप्रश्न करतात आणि त्याच्याकडूनच उत्तर वधून घेतात. हे भगवान बुद्धांच्या उपदेशाचं फार मोठं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. म्हणून या जो हा जो मिलिंद प्रश्न ग्रंथ आहे याचंही हेच वैशिष्ट्य आहे की भंते नागसेनांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा भंते नागसेनांनी प्रतिप्रश्न करून त्याचं उत्तर राजा मिलिंदला दिलेलं आहे. म्हणून हा जो तिसरा प्रकार आहे त्याचा त्याचं असं आहे की पटिपुच्छा व्याकरणीयो पन्नो, प्रतिप्रश्न विचारून उत्तर देणे, हा तिसरा भाग आहे भगवान बुद्धांच्या उपदेशाचा. आणि चौथा भाग आहे थापणीयो व्याकरणीयो पन्नो. थापणीयो म्हणजे मौन धारण करणे, मौन धारण करून उत्तर द्यायचं, प्रश्नाचं स्वरूप बघायचं आणि मग हा प्रश्न जर निरुपयोगी असेल किंवा या प्रश्नाचा जर काही त्याचं फळ निघत नसेल, फल म्हणजे त्याची फलश्रुती काही निघत नसेल तर मग त्याचं उत्तरच द्यायचं नाही, मौन धारण करायचं. एक अतिशय सुंदर कथा चालत आलेली आहे बौद्ध वाङ्मयामध्ये. एक व्यापारी एका जंगलामधून जात असतो आणि तो जंगलामधून जात असताना अनेक लोक इकडून तिकडे, तिकडून इकडे, रस्ता असतो पण तो जंगलातून जाणारा असतो आणि लोकही आजूबाजूने जात असतात. हा व्यापारी सुद्धा आपलं ओझं घेऊन जात असतो आणि जंगल होतं, जंगलामध्ये प्राणी असतात, प्राण्यांचे शिकार करणारी असतात. म्हणून एक शिकारी एका झाडावर बसलेला होता आणि झाडावर बसून तो एका प्राण्याचा वेध घेत होता. तेव्हा तो प्राणी जवळ यायला हा शि व्यापारी समोरून जायला एकच वेळ झाली, त्या शिकाऱ्याच्या बाणा धनुष्यातून बाण सुटला आणि तो प्राण्याला लागण्याच्या ऐवजी या शिकार या व्यापाऱ्याच्या खांद्यामध्ये घुसला आणि व्यापाऱ्याच्या खांद्यामध्ये तो बाण घुसल्यामुळे तो व्यापारी खाली पडला. खाली पडल्याबरोबर आजूबाजूला जाणारी जी मंडळी होती तिथे ते जमा झाली. जमा झाल्यानंतर एक जण पुढे आला, त्याला सावरलं आणि त्याच्या शरीरातला बाण काढायला सुरुवात केली. तर तो म्हणाला, थांबा थांबा थांबा, हा बाण काढू नका, हा बाण कोणी मारलाय त्याचा अगोदर शोध घ्या. त्याने प्रश्न केला, हा बाण कोणी मारलाय त्याचा अगोदर शोध घ्या.
व्यापारी लोक म्हणाले की अरे बाबा तुझा बाण लागलेला आहे, त्याच्यातून रक्तस्राव होतोय, अगोदर तो काढू द्या. पण तो म्हणाला नाही, आधी हा बाण कोणी मारलाय त्याचा शोध घेऊन मला सांग. पुन्हा वेळ गेला, पुन्हा लोकांनी बाण काढायला सुरुवात केली. तर तो म्हणाला थांबा थांबा, हा बाण किती आतमध्ये घुसलेला आहे ते बघून मला सांगा की हा बाण किती घुसले, किती वेगात आला, किती वेगात घुसला ते सांगा. लोक म्हणाले हे प्रश्न निरुपयोगी प्रश्न आहे, काढून घे बाण. तो म्हणाला थांबा थांबा, हा बाण कोणत्या दिशेने आलेला आहे ते बघा. असे जे प्रश्न त्याने निर्माण केलेले आहेत ते भगवान बुद्धांच्या दृष्टीने निरुपयोगी प्रश्न आहे. तिथे प्रश्नाची उत्तरं शोधायची आवश्यकता नव्हती, तिथे खरं म्हणजे त्यावरचा बाण काढून त्याला मलमपट्टी करण्याची गरज होती. म्हणून असे जे अनावश्यक प्रश्न आहेत, असे जे निरुपयोगी प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर भगवान बुद्धांनी मौन धारण करून दिलेलं आहे. थापनीयो पन्नो असा हा चौथा प्रकार आहे. अशा प्रकारे भगवान बुद्धांचा उपदेश जो आहे या चार प्रकारामध्ये झालेला आहे. आणि हे सांगण्याचं कारण असं की हा जो उपदेश हा हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ तिसऱ्या प्रकारामध्ये येतो, ज्याला म्हटलेलं आहे पटिपन्न पटिपुच्छा व्याकरणीयो पन्नो. प्रति प्रश्न विचारून उत्तर देणे हे या ग्रंथाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. हे सुद्धा आपण वेळोवेळी पुढे जसं वाचत जाऊ तसं आपल्या लक्षात येईल. आता मिलिंद पन्नो जो प्रश्न ग्रंथ आहे तो ग्रीक राजा मिलिंद आणि भिक्षू नागसेन यांच्यामध्ये प्रश्नोत्तर रूपी वादविवाद झाल्याचं एक संकलन आहे. खूप खूप मोठी कथा आहे, आपण ग्रंथ वाचत असताना ते समजून घेणार आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण जात नाही. मुद्दा फक्त महत्वाचा सांगतो की हा जो मिलिंद प्रश्न जो आहे याचं वैशिष्ट्य दुसरं असं राहिलेलं आहे की राजा मिलिंदने प्रश्न विचारलेले आहेत आणि भंते नागसेनांनी त्याची उत्तरे दिलेली आहेत. असे एकूण दोनशे बासष्ट प्रश्नांचा समावेश या ग्रंथामध्ये आहे. हे सुद्धा या निमित्ताने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता वातावरण पुढे आपण जेव्हा हा ग्रंथ वाचतो तेव्हा लक्षात येईल तुमच्या की हा जो मिलिंद राजा होता हा अतिशय हुशार राजा होता साहेब. त्याचं वर्णन करताना त्यांनी सांगितलेलं आहे की राजा मिलिंदचे चातुर्यपूर्ण प्रश्न आणि भंते नागसेन यांची तर्क चातुर्याने दिलेली उत्तरे हे या ग्रंथाचे फार मोठे वैशिष्ट्य राहिलेले आहे. या ग्रंथाची जी वैशिष्ट्य आहे ती आपण प्रथम लक्षात घेतली पाहिजे. म्हणून राजा मिलिंदने जे जे प्रश्न विचारलेले आहेत ते ते अतिशय चातुर्यपूर्ण विचारलेले आहेत, असे विद्वत्ता प्रचुर असे त्याचे प्रश्न आहेत. आणि त्याला नागसेनांनी जे उत्तरं दिलेली आहेत ती म्हणजे तर्क चातुर्याने उत्तर दिलेली आहे. त्याचं पण फार महत्व आहे की ती प्रश्न आपण जेव्हा जेव्हा घेऊ त्याचं विश्लेषण तुम्हाला सांगितलं तुमच्या लक्षात येईल की या प्रश्नामध्ये कुठे मेख आहे, या प्रश्नाची काय उपमा आहे, या प्रश्नामध्ये काय अलंकार आहे, या प्रश्नामध्ये काय अन्वयार्थ दडलेला आहे, हे सगळं आपल्याला पुढे समजून घ्यायचं आहे. तेवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. आणि मग हा राजा मिलिंद इतका हुशार असल्यामुळे साहजिकच त्याने अनेक विद्वानांचा पराभव केलेला होता आणि पराभव केलेला असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडासा अहंकार निर्माण झाला होता. आणि तो अहंकार निर्माण झाल्यामुळे तो असं म्हणत होता की हे जे जम्बूद्वीप आहे या जम्बूद्वीपामध्ये माझ्याशी वादविवाद करणारा एकही विद्वान नाही.
पालीमध्ये त्याचे खूप कोटेशन्स आलेले आहेत धम्म मूळ धम्मग्रंथामध्ये. आम्ही जेव्हा एम ए करत होते, माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, संतोषजी जोगुळकर म्हणून, ते आणि आम्ही जेव्हा मुंबई विद्यापीठामध्ये पाली एम ए करत होतो तेव्हा हा ग्रंथ आम्हाला अभ्यासाला होता आणि तेव्हापासून मग या ग्रंथाचा अभ्यास आम्ही सतत सतत करत आलेलो आहोत. त्यामुळे मूळ पाली जो आहे तो पाली ग्रंथसुद्धा उपलब्ध आहे, तोही आपण वाचलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मग हे सांगितलं, पाली कोटेशन्स आलेले आहेत की भंते आपला राजा मिलिंद असं म्हणतो की या जम्बूद्वीपामध्ये कुणीही माझ्यासारखा विद्वान नाही जो माझ्याशी वादविवाद करू शकेल आणि माझ्याशी प्रतिवाद करू शकेल, मी सगळ्यांना हरवलेला आहे. आणि ती वस्तुस्थिती होती की त्यांनी सगळ्यांना हरवलेला आहे. आणि मग ही दरपोक्ती भंते नागसेनांच्या कानावर जाते आणि भंते नागसेन मग तिथे येऊन त्याचं त्याच्याशी वादविवाद करतात. ही या सगळ्यात मोठी गोष्ट आपण या निमित्ताने लक्षात ठेवायची आहे. आता हा जो वादविवाद आहे हा कुठे झाला हा सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पहिल्यांदाच त्या ठिकाणी आलेला आहे की हा जो वादविवाद झालेला आहे जम्बूद्वीपामध्ये सिगाल नावाचं एक नगर होतं आणि हे सिगाल नगर जे आहे हे सिगाल नगर आजचं पाकिस्तानमधलं सियालकोट जे शहर आहे ते म्हणजे त्या काळातलं जम्बूद्वीपातलं सिगाल नगर होतं. त्या सिगाल नगरामध्ये हा प्रश्नोत्तर आणि हा संवाद झालेला आहे आणि हे जे प्रश्न उत्तर झालेले आहे, जी चर्चा झालेली आहे, हा जो वादविवाद झालेला आहे तो सिगाल नगरामध्ये म्हणजे आजच्या सियालकोट भागामध्ये जे पाकिस्तानमध्ये आहे तिथे हा वादविवाद झालेला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा या ग्रंथाचं हे सुद्धा दुसरं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे. सर, या ग्रंथाचं हे सुद्धा दुसरं वैशिष्ट्य राहिलेलं आहे की या ग्रंथाचा अभ्यास केल्यानंतर बुद्धकालीन जे जीवन आहे, बुद्धोत्तरकालीन जे जीवन आहे त्या जीवनाचा सुद्धा आपल्याला अभ्यास करता येतो. त्याच्यानुसार त्या काळातली वर्णव्यवस्था कशी होती, त्या काळातला व्यापार कसा होता, त्या काळातली दळणवळणाची साधनं कोणती होती, त्या काळातली शहरं कशा पद्धतीनं वसलेली होती, त्या काळातल्या नद्या कोणत्या मार्गात जात होते, त्या काळातले पर्वत प्रसिद्ध पर्वत कोणकोणते होते, त्या काळात कोणते किल्ले होते, त्या काळात कोणते मनोरे होते, त्या काळामध्ये कोणते बगीचे होते, या सगळ्यांची माहिती जी आहे या ग्रंथाचं अध्ययन करताना आपल्याला मिळते. आणि मी जसं म्हणालो की बुद्धांच्या काळानंतर साधारण चारशे वर्षांनी या ग्रंथाचं लिखाण झाले. बुद्धांचा काळ हा इसवी सन पूर्व सहाशेचा आहे, पाचशेचा आहे आणि त्याच्यानंतर चारशे वर्ष गेली आणि पहिलं शतक आलं आणि पहिल्या शतकामध्ये या ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. म्हणून त्या पद्धतीनं आपल्याला याची माहिती मिळत असते. आता हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचं वाङ्मयीन मूल्य काय आहे याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. कुठलाही ग्रंथ जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा तो तर्कसंगत दृष्टीने जेव्हा आपण अभ्यासतो, संशोधनाच्या माध्यमातून जेव्हा आपण अभ्यासतो, तेव्हा त्याचं वाङ्मय मूल्य काय आहे हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. हा अभ्यासकाचा भाग आहे. जे जे अभ्यास करतात त्यांना हे कळेल की या ग्रंथाचं वाङ्मय मूल्य सुद्धा आपण शोधलं पाहिजे. ते सुद्धा या निमित्ताने आपण लक्षात ठेवायचं आहे की हा ग्रंथ जो आहे हा वाङ्मय मूल्यांनी अतिशय समृद्ध असा ग्रंथ आहे. त्याचं कारण असं की भंते नागसेनांनी जी उत्तरं दिलेली आहेत त्या उत्तरामध्ये उपमा दिलेल्या आहेत वेगवेगळ्या, अतिशय चांगल्या चांगल्या उपमा आहेत. त्या उपमा तुम्ही वाचल्यानंतरच तुमचं मन प्रसन्न होतं की असं सुद्धा या पद्धतीने लिखाण होऊ शकतं, असा सुद्धा या पद्धतीने उपदेश होऊ शकतो. हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून या ग्रंथामध्ये जी उत्तरं दिलेली आहेत त्या उत्तरासोबत उपमा सांगितलेल्या आहेत. काही काही वेळेस अलंकारिक.